नाशिकमध्ये अंदाज काय सांगतो याबाबतचा आढावा घेतला. त्यानंतर नाशिक लगतच दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आहे. दिंडोरीमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये या लोकसभेच्या टक्केवारीला विभागलं तर ती किती आहे आणि त्या भागामध्ये कोणते आमदार कोणत्या पक्षाचे आहेत, काय पक्षीय बलाबल आहे इथलं पाहूयात. चांदवड विधानसभा क्षेत्रामध्ये राहुल आहेर हे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत. या भागामध्ये 66.65% मतदान झालेलं आहे. दिंडोरी विधानसभा क्षेत्रामध्ये नरहरी झिरवळ हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. या भागामध्ये 75.42% मतदानाची टक्केवारी आहे. कळवण विधानसभा क्षेत्रामध्ये नितीन पवार हे देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. इथे 70.79% मतदानाची टक्केवारी आहे. नांदगाव विधानसभा क्षेत्रामध्ये सुहास कांदे आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी 58.24% इतकी आहे. निफाड विधानसभा क्षेत्रामध्ये दिलीप बनकर हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी 64.31% इतकी आहे. येवला विधानसभा क्षेत्रात छगन भुजबळ आमदार आहेत, हे देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. या भागामध्ये 65.38% मतदानाची टक्केवारी आहे.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवार भारती पवार तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्यामध्ये लढत झाली असून एकूणच बघितलं 2019च्या तुलनेमध्ये यावेळी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा जो मतदानाचा टक्का आहे 66.75% हा वाढताना दिसून आला असून हे सर्वाधिक या मतदारसंघामध्ये मतदान हे दिंडोरी विधानसभा मतदारसंघामध्ये 75.42% झालेले आहे. तर या सर्वाधिक कमी मतदान हे नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये 56.24% झालेले आहे. सर्वाधिक मतदान हे दिंडोरी विधानसभा वाढण्याचं कारण की या ठिकाणी स्थानिक उमेदवार असल्याने या ठिकाणी मतदानाचा टक्का वाढताना दिसून येत आहे. तर नांदगावमध्ये दुष्काळ परिस्थिती तसेच दुष्काळी भाग असल्यामुळे व या ठिकाणी वाड्या वस्त्यावर नागरिक राहत असल्याने उन्हाच्या तडाख्यामुळे या ठिकाणी मतदानाचा टक्का घसरलेला दिसून आहे. एकूणच बघितलं तर 6 विधानसभा मिळून हा लोकसभा मतदारसंघ स्थापन झाला असून 4 विधानसभामध्ये महाविकास आघाडी हे प्रभावीपणे ठरलेली दिसून येत असल्याने नक्कीच यावेळीचा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने जाताना दिसून येत आहे. नरेंद्र भटाव, Jai Maharashtra News, Dindori Lok Sabha मतदारसंघ, येवला.
दिंडोरीमधल्या सहाही विधानसभा क्षेत्रात लक्ष घातलं तर इथे महायुतीचे आमदार हे संख्येनं जास्त आहेत. त्यामुळे दिंडोरीमध्ये जे मतदान कमी अधिक झालं असलं तरीही याचा फायदा महायुतीला जास्त प्रमाणात होऊ शकतो असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मात्र ही जी टक्केवारी आहे मतदानाची जी सध्या आपण पाहिली त्याचा अंदाज काय सांगतो याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
मतदानाची सगळी टक्केवारी जर बघितली तर गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का देखील वाढलेला आहे. महाविकास आघाडीच्या बाजूने या निवडणुकीत दलित, मुस्लिम, मराठा ही जी मतं आहे ही प्रभावीपणे महाविकास आघाडीबरोबर जाताना दिसून आली. त्या तुलनेत महायुतीच्या वतीने भाजपा, शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ही कमी पडल्याचं देखील जाणवलेलं आहे. एकूण ह्या सगळ्या निवडणुकांचा जर विचार केला तर गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत भाजपचा आघाडीचा जो टक्का आहे तो घसरलेला आहे आणि तो या 2024च्या निवडणुकीमध्ये देखील तो अधिक घसरेल अशी परिस्थिती आहे.
दिंडोरीमध्ये कमी अधिक मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, त्याची काय कारणे असू शकतात आणि परिणाम कुणाला होऊ शकतो याबाबत आपण राजकीय विश्लेषकांचं मत जाणून घेतलं. म्हटलं या दिंडोरीमध्ये कोण बाजी मारू शकतं याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे पाहूयात.
भारती पवारांसाठी मोदी, पंतप्रधान आदरणीय मोदीजी, देवेंद्रजी फडणवीस, नितीनजी गडकरी ह्या दिग्गज लोकांच्या सभा झाल्या. 6 विधानसभा मतदारसंघामध्ये किमान 4 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी ही प्रभावी असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे निकाल दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा हा महाविकास आघाडीच्या बाजूने जाईल असा अंदाज सर्वच व्यक्त करत आहेत.
नाशिक दिंडोरी दोन्ही मतदारसंघाचा आढावा आपण घेतला. त्यानंतर.